तुकाराम मुंडे ज्ञान हरी तुकाराम घरी बोला भजन किर्त ज्ञान बाद तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवताय सोंग करून सोंग दाखव ठोंग दाखव तुकारामला का घरी पाडवला अध्यक्षामध्ये त्याची नोट काय आहे सभागृहा पुढे आली पाहिजेत ही नोट आण करा धाम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सराज राज्य ठेवा पटल्यावर दम असेल तर ठेवा जनभाग जन्माग करत बसताय दुर्खापटला महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल अध्यक्ष महोदय मी आपल्या परवानगीने या हा गंभीर विषय आहे मुंबई सगळी मुंबई सगळी विकली जात आहे बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे अध्यक्ष महोदय काय होईल मुंबईचा आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत काल अध्यक्ष महोदय आजचा नुकताच आलेला आहे जीआर त्यामुळे सभागृह सुरू असताना हि जय माहिती येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे आम्ही ज्यावेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला क्लीनचीट म्हणून घेते खोटा नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते अध्यक्ष महोदय दुग्ध विकास विभागाची जवळपास आठ हेक्टर जागा अध्यक्ष मोदय हो ही जागा अदानीच्या आघषात घातली अध्यक्ष मोदय हो या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकणारच्या कोण लागलाय हा कोणाचा पोसिंदा आहे हा कोणाला किती पैसे देतो आहे तुम्हाला अध्यक्ष महोदय आपण पाहतात आपण वाचवा मुंबईला सर्व मुंबई घशात घालत आहे राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे कोण वाचवली या मुंबईला अध्यक्ष महोदय या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली मिठागराची जागा एक इंच जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय आणि भाजपच्या नेत्यांनी ज्यांना कमी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता जरा तो बोलतो असा नेता त्यांनी सांगितलं नाही पण या मिठा घराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा कशात घेतली गेली अध्यक्ष महोदय मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहोत मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबईची मुंबई घशात मुंबई घालणाऱ्या कुर्ला जमीन ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोणवीस एकोणतीस एक एक साडेआठ हेक्टर जागा आहे दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग आणि अदानी हस्तांतर झाली सदर विभाग मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय जमिनीचा हे पैसा आहे जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे हरी तुकाराम घरी बला भजन कीर्तन ज्ञान करा म्हणाला ज्ञान बाद तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवताय सोंग करून सोंग दाखवून ढोंग दाखवून तुकाराम का घरी पाडवला अध्यक्ष मोदय त्याची नोट काय सभागृहा पुढे आली पाहिजेत ही नोट आणा उघड करा दाम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या ठेवा म्हटलं तर दम असेल तर ठेवा ज्ञान भाग ज्ञान करत बसताय मूर्ख पडला महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष मोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या मुंबई वाचवा हा जोडून विनंती आहे हा धा पुरी मुंबई साफ करतोय त्याला राज्याचे प्रमुख अरे हे काय चाललंय राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी हे दोन प्रकरण आले उद्या पुन्हा दोन चार आहेत एक एक प्रकरणाची यादी काय आज एसआरए सगळ्या म्हणजे एम एस आर डी सी पासून पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत चोरांचा बाजार भरलाय लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष महोदय भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे महानगरपालिका साफ केली जात आहे अध्यक्ष महोदय की काय चाललंय या राज्यामध्ये पुढे चाललाय मुंबईचं नावलौकिक आणि अशा पद्धतीनं जर हे हो होत असेल तर अध्यक्ष मोदी मला तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष